निवडणुका या विकासावर लढवल्या जातात. सत्तेत असलेल्या नेत्यांनी केलेलं काम डोळ्यांना दिसत असेल तर फेक नॅरेटिव्ह सुद्धा जास्त काळ टिकत नाही. त्यामुळे विकास कामे, पायाभूत आणि मूलभूत सुविधा, सर्वसामान्यांसाठी चांगल्या योजना या सर्व गोष्टींचा प्रभाव निवडणुकीत पडत असतो. गेल्या दहा वर्षांचा महाराष्ट्राचा विचार केला तर अनेक मोठे बदल झालेत. त्यातही दोन हजार चौदा ते दोन हजार एकोणीस आणि दोन हजार बावीस ते दोन हजार चोवीस या काळात महाराष्ट्रात पायाभूत सुविधांचा जो विकास झाला तो महत्त्वपूर्ण मानला जातो. यात सर्वात मोठी भूमिका कोणी बजावली असेल तर ते महाराष्ट्राचे माजी मुख्यमंत्री आणि विद्यमान उपमुख्यमंत्री devendra fadnavis यांनी. अनेक शहरातील महत्त्वाच्या पायाभूत सुविधा प्रकल्पांना गती देणे हे त्यांचे महत्त्वाचे काम होते आणि त्यात त्यांचे महत्त्वाचे योगदान देखील होते. दोन हजार चौदा मध्ये devendra fadnavis राज्याचे मुख्यमंत्री झाले. त्यानंतर त्यांनी सर्वात आधी वॉर रूमची स्थापना केली. अनेक प्रलंबित प्रश्न, आर्थिक, शासकीय, राजकीय आणि इतर कारणांमुळे अडकलेले प्रकल्प जलद गतीने पूर्ण करण्यासाठी या वॉर रूमच्या माध्यमातून प्रयत्न केले गेले. फडणवीसांनी महाराष्ट्र ग्राम सामाजिक परिवर्तन अभियानाला देखील सुरुवात केली. सी एस आर फंडच्या माध्यमातून ग्रामीण भागाचा विकास कसा साधला जातो त्याचं मूर्तिमंत उदाहरण म्हणजे हे व्ही एस टी एफ अभियान. गावागावात फेलोंची नेमणूक केली गेली आणि ग्राम विकास आराखडा तयार करून त्या त्या गावात थेट व्ही एस टी एफ कडून निधी देखील दिला गेला. अनेक गावात रस्ते झाले, पाण्याची सुविधा दिली गेली, वीज पोहोचली, आरोग्य आणि शिक्षणासाठी काम झालं, ग्राम रोजगाराची संधी देखील उपलब्ध केली गेली आणि अनेक योजना पोहोचवल्या गेल्या. एकीकडे ग्रामीण विकासासाठी फडणवीसांनी प्रयत्न केले असतानाच दुसरीकडे शहर विकासासाठी देखील मोठे मोठे प्रकल्प हाती घेतले गेले. शहरातील वाढती लोकसंख्या पाहता सार्वजनिक वाहतुकीवर मोठा ताण हा अनेक शहरांमध्ये पडत होता. त्यावरच उपाय म्हणून मेट्रोचं जाळं उभं करण्यासाठी फडणवीसांनी महत्त्वाची भूमिका बजावली. मुंबई, पुणे, नागपूर, नवी मुंबई या मोठ्या शहरांमध्ये devendra fadnavis मुख्यमंत्री असताना मोठ्या प्रमाणावर मेट्रोची कामं झाली. त्यांनी कधीच निधी कमी पडू दिला नाही. मुख्यमंत्री आणि पुढे उपमुख्यमंत्री अशा कार्यकाळात मुंबई, नवी मुंबई, पुणे या ठिकाणी मेट्रो सुरूही झाली. तर अनेक ठिकाणी जलद गतीने कामे सुरू आहेत, जे की पुढच्या दोन ते तीन वर्षात पूर्ण होतील आणि मेट्रोचं जाळं हे दुपटीने वाढलेलं पाहायला मिळेल. वॉर रूमच्या माध्यमातून कोस्टल रोड, नवी मुंबईत विमानतळ, अटल सेतू, मेट्रो लाईन्स, समृद्धी महामार्ग या प्रकल्पांसह महत्त्वाच्या प्रकल्पांबाबत कामं केली गेली. फडणवीसांनी मुख्यमंत्री म्हणून महत्त्वपूर्ण असलेल्या या प्रकल्पासाठी लागणारा निधी उभारण्यासाठी जपान इंटरनॅशनल कोऑपरेशन एजन्सी सोबत यशस्वी वाटाघाटी देखील केली आणि त्यातून पायाभूत सुविधांसाठी निधी उभा केला. या माध्यमातूनच महत्त्वाच्या प्रकल्पांचा पाया रचला गेला, कामं देखील सुरू झाली. हे प्रकल्प सुरू होत असताना अनेक अडचणी आल्या, कधी राजकीय विरोध, कधी स्थानिकांकडून विरोध, तर भूसंपादन आणि परवानग्यांचा देखील महत्त्वाचा भाग होता. या अडचणींवर तोडगा काढून हे प्रकल्प फडणवीसांनी त्यांच्याच कार्यकाळात सुरू केले. याच विकास कामांच्या जोरावर दोन हजार एकोणीस मध्ये झालेल्या निवडणुकीत यश मिळून देखील मित्रपक्षाकडून साथ मिळाली नाही आणि सरकार कोसळलं. त्यानंतर कोरोना आला. कोरोनाची साथ ओसरल्यानंतर देखील हे अनेक प्रकल्प जे फडणवीसांनी सुरू केले होते ते ठप्प होते. दोन हजार एकोणीसच्या आधी ज्या जलद गतीने कामे झाली त्याला ब्रेक लागला होता. दोन हजार बावीस मध्ये ऐतिहासिक घटना महाराष्ट्रात घडली आणि सत्तांतर झालं. राजकीय चाणक्य मानल्या जाणाऱ्या देवेंद्र फडणवीसांची मोठी भूमिका यामध्ये होती. स्वतः मुख्यमंत्री होता आलं असतं, पण तरीही स्थिर सरकार स्थापन व्हावं हे राज्याचं हित लक्षात घेता आणि पक्षाचा आदेश मानून त्यांनी उपमुख्यमंत्रीपद स्वीकारलं. त्यानंतर ठप्प झालेल्या प्रकल्पांना पुन्हा महाराष्ट्रात गती मिळाली. गेल्या अडीच वर्षात जर आपण पाहिलं तर कोस्टल रोड मुंबईकरांसाठी खुला झाला, अटल सेतू सुरू झाला, मुंबईत येणाऱ्या वाहतूक समस्येवर तोडगा काढला गेला, मुंबई पुणे नवी मुंबई मेट्रो लाईन्स नागरिकांच्या सेवेत सुरू झाल्या, समृद्धी महामार्ग देखील लोकांसाठी खुला झाला, प्रवास गतिमान झाला. एवढंच नाही तर महामुंबई म्हणून ओळखल्या जाणाऱ्या M M R D A कार्यक्षेत्रात अनेक प्रकल्पांना मान्यता मिळाली आहे, कामं सुरू आहेत, ज्यामुळे ठाणे, मुंबई, नवी मुंबईतील वाहतूक समस्या दूर होण्यास मदत होईल. अनेक भागांचा विकास देखील त्यामुळे होताना आपल्याला पाहायला मिळेल. ग्रामीण भागातील दुष्काळ हटवण्यासाठी जलयुक्त शिवार ही योजना जीवनदायी ठरली होती. फडणवीस मुख्यमंत्री असताना त्यांनीच ही सुरू केली होती. मधल्या काळात ती बंद केली गेली. पुन्हा devendra fadnavis सत्तेत आल्यानंतर ती योजना सुरू करण्यात आली आहे. सुरक्षेच्या दृष्टीने सीसीटीव्हीचं जाळं महाराष्ट्रातील महत्त्वाच्या शहरांमध्ये ठिकाणी तयार केलं गेलं. विशेष वैद्यकीय कक्षाच्या माध्यमातून गरजू रुग्णांना देखील उपमुख्यमंत्री devendra fadnavis आंच्या कार्यालयातून मदत केली जाते. अनेक प्रलंबित सिंचन प्रकल्प देखील मार्गी लावले गेलेत. काही सुरू झालेत तर काही प्रकल्पांचं काम प्रगती पथावर आहे. निधी देखील त्याला मोठ्या प्रमाणावर दिला गेला. अशी अनेक लोकांना उपयोगी पडणारी कामं फडणवीसांच्या माध्यमातून राज्यभरात झाली. त्यामुळे गेल्या साडेसात वर्षात जर आपण पाहिलं तर मुख्यमंत्री आणि उपमुख्यमंत्री म्हणून फडणवीसांनी उभे केलेले पायाभूत प्रकल्प महाराष्ट्रात सुरू झालेत. त्यात फडणवीसांचीच भूमिका मोठी मानली जाते. हे प्रकल्प सुरू आहेत, काही अंतिम टप्प्यात आहेत, तर काही दोन ते तीन वर्षात पूर्ण होण्याच्या मार्गावर आहेत. त्यामुळे एक मोठा बदल पायाभूत सुविधांमध्ये महाराष्ट्रात पडू शकतो. त्यातील फडणवीसांची भूमिका नाकारता येत नाही. एकूणच पायाभूत सुविधा उभारण्यात फडणवीसांची भूमिका याविषयी तुमचं मत कमेंट बॉक्समध्ये सांगा. लोकमतचं यूट्यूब चॅनल सबस्क्राईब केलं नसेल तर आठवणीने सबस्क्राईब देखील करा.